नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये पुन्हा एकदा कांदा दरात वाढ होताना दिसत आहे. तर आज अचानक सोलापूर बाजार समितीमध्ये क्विंटल मागे 300 ते 400 रुपयांनी कांदा दरात वाढ झालेली बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर आवक आहे 14,397 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 1200 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये 2300 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, चांगली वाढ बघायला मिळालेली आहे.